कारण आम्ही नेमकं कोणासाठी काय करतोय हे पण तुम्हाला कळणं गरजेचं आहे, युवा पिढीला खास करून कळणं गरजेचं आहे. आता आमच्या राज सुर्वेंनी सांगितलं, हरकत नाही आहे, ते आमच्या मुलीसारखे, तिच्यावर मी काही वेगळं बोलणार नाही. विकास आणि त्यांची जुगलबंदी चालू आहे, पण विकासलाही सांगतो आपल्याला चुकीचंही काही बोलायचं नाही आहे. कारण आपण तीन तीन वेळेला ज्या वेळेला त्यांना पाणी पाजलंय त्यांना थोडं तरी दुःख होणारच, आणि चौथ्या वेळेला जर आपण चौकार मारणार आहोत तेही त्यांना माहिती आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
कार्यकर्ते जपण्यासाठी प्रत्येक पुढाऱ्याला काही ना काहीतरी थोडा मार्ग काढावा लागतो. त्यांच्या पायाखालचे वाळू सरकायला लागलेले आहे. सामंत साहेब तुम्हाला सांगतो, काल जवळजवळ तीन गावांचा जाहीर पक्षप्रवेश त्यांच्या लोक जी होती ती आपल्यामध्ये घेतली उबाठाची, आणि त्यांना कळायला लागलेलं आहे. आपण देत असलेला आम्हाला डीपीडीचा निधी असेल, इतर निधी असेल, उद्योग खात्यातला निधी असेल, हे सगळं पाहून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. नेमका थोडासा खुलासा करू इच्छितो एक एकच मिनिटाचा. ज्या बाळासाहेबांना आम्ही आमच्या वडिलांपेक्षाही आम्ही दैवत म्हणून जास्त मानलेला आहे, आज भरतशेठ इथं तिसऱ्या वेळेला जो आमदार आहे तो केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या कृपा आशीर्वादामुळे आहे. आणि तो आम्ही त्याला जर आमच्याकडनं जर का अपशब्द जाईल तर मला वाटतं ईश्वर आम्हाला माफ करणार नाही. मंडळी, आम्ही काय नेमकं बोललो ते पण कळायला पाहिजे. नेमका त्याने आम्हाला प्रश्न काय विचारला, त्याने आम्हाला विचारलं की बाबा बाळासाहेबांना सांगायला कोण जाईल. आता हा त्याचा प्रश्न होऊ शकतो का? बाळासाहेब या दुनियेमध्ये नाही आहेत, त्यांच्याबद्दल त्याने आम्हाला पण विचारणं गरजेचं नव्हतं. त्यांनी एवढा प्रश्न विचारला की बाळासाहेबांना वरती सांगायला कोण जाईल. आता भरत शेठ हा शिवाजी महाराजांचा कट्टर निश्चित भक्त, त्या रायगडचा एक मावळा, बाळासाहेबांच्या मूर्तीतून तयार झालेला एक शिवसैनिक, एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा, आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाही, पण आमच्या अंगावरती आला तर त्याला बाप म्हणून सोडत नाही. आणि अशा या अनुषंगाने आज जर आपण पाहिलं तर आम्ही काय बोललो की त्याने आम्हाला एवढंच सांगितलं की बाळासाहेबांना सांगायला कोण जाणार, तेव्हा आम्ही बोललो मग तुम्ही जायचं. आपले प्रवीण साहेब आलेल्या, मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. या.
आलेले आहे. धर्मवीर दोनचा कार्यक्रम चालू असताना आमचे मित्र आले, मी रायगडच्या वतीने त्यांचा धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. तर मंडळी, हा आमचा गेलेला शब्द होता, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे. तर म्हणजे असो, मी यांना एवढंच सांगितलं की जर भरतशेठच्या तोंडून चुकीचं काय निघालं तर भरतशेठ दहा वेळेला माफी मागल. जो चार पावलं मागं पुढे सरकतो तोच पुढे जाऊ शकतो. आणि अशा प्रमाणे आम्ही सांगितलं, जोपर्यंत आमची चूक नाही तोपर्यंत वाकणार नाही. हा शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून आम्ही सांगतो. ठीक आहे, त्यांना आता काय उरलं नाही सुरलं नाही काय नाही, त्याचं कारण या माझ्या मतदारसंघामध्ये सामंत साहेब, आपण मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी मिळून आतापर्यंत दीड वर्षामध्ये जवळजवळ पाचशे कोटी रुपये दिलेले आहेत, विसरलेलो नाही आहे. आणि आता ताजे ताजे शंभर कोटी रुपये ज्या नांगलवाडी फाट्यापासूनच्या रस्त्याला कॉन्क्रीट करण उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. शंभर रुपये हे गेल्या अनेक वर्षापासून ज्या एमआयडीसीच्या रस्त्याला आमची जी काय समस्या भेडसावत होती, जे काय आम्ही शिव्या खात होतो आम्ही आणि तुम्ही दोन्ही, तर ते आता तुम्ही ते संपवण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. दुसरे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये वास्को मानगाव एमआयडीसी हे आपल्या खात्यामध्ये येते, त्याला अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये सामंत साहेबांनी मंजूर केलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. म्हणजे आमची तरुणांची काय मागणी आहे? एकच मागणी आहे, आज जर खरे आशीर्वाद जर विकासला द्यायचे असतील तर मला वाटतं या ग्राउंडवरती जे काय कबड्डीचे सामने चालू आहेत, हे ग्राउंड एमआयडीसीच्या माध्यमातून हे आम्हाला या तरुणांना खेळण्यासाठी क्रिकेट कबड्डीसाठी आपण मंजूर करावं महा आपला औद्योगिक महामंडळाच्या माध्यमातून. ही एक माझ्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांच्या निमित्ताने तुम्हाला एक विनंती करतो. म्हणजे नोकऱ्यांची फार समस्या भेडसावते आम्हालाही माहिती आहे, कारण तरुण वर्ग M S C, degree, diploma, B S C सगळ्या कोर्स करून बाहेर पडतायत आणि नोकऱ्या कमी पडतायत. पूर्वी आम्हाला या लोक माणसं शोधायला लागायची की नेमकं आम्हाला काय पाहिजे, कुठली नोकरी पाहिजे. आता आम्हाला कंपन्या शोधाव्या लागतायत, आम्हाला पहिली मुलं शोधावी लागायची. त्यानंतर थर्ड पार्टीचा जो मगाशी प्रश्न उपस्थित केलाय, तर थर्ड पार्टी हे एका विशिष्ट कोणाला तरी टेंडर दिलं जातं, कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि तो मग बीएससी असेल, एमएससी असेल, डिग्री असेल, डिप्लोमा असेल, आयटीआय असेल, काही असेल, त्यांनी त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती राबायचं आहे. तर ती एक बाब आपण खोडून काढावी अशी एक विनंती आहे.
दुसरे मिनी एम I D C आपल्या जर पोलादपूरला जर आपण दिली तर आणखीन आम्हाला या त्याच्यामध्ये होईल. त्यानंतर हे जे काय आपल्याला आरक्षण आहे हे उठवावं लागलं या ग्राउंडवरचं ज्या कंपनीला दिलेलं आहे, आणि त्यानंतर आम्हाला ही खरी भेट आज तुमची होईल, आम्हाला मिळेल आणि तुमचं नाव कायम स्वरूपाचं या ग्राउंडवरती कोरलं जाईल अशा प्रकारचा एक आम्ही शब्द देतो. पुन्हा एकदा विकासच्या संदर्भामध्ये आता आपण सगळ्यांनी सांगितलंय. आता प्रवीण भाऊ या ठिकाणी आलेले आहेत, मी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आता काय चमत्कार युवा सेना करते आम्हाला काय माहिती नाही, आमच्या कार्यक्रमाला काय कोण तुम्ही येत नाही असे मोठे लोक, पण हरकत नाही आहे, कारण काम करणार आहे तो पुढे जातो. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि खास करून आज सर्व कामं बाजूला ठेवून काल ज्यांचा वाढदिवस झाला आणि आज आपल्या कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला स्वतःहून इथं आलेले आहेत, तर मंडळी माझी एकच विनंती आहे, पाच तारखेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपला मोठ्या प्रमाणात या लोणेरे विद्यापीठाजवळ होणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी हजर राहायचं आहे. दुपारी तीनची वेळ आहे आणि ती सगळी व्यवस्था आम्ही करणार आहोत. फक्त तुम्ही मंडळी तिथे यायचं. आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री ही सगळी मंडळी तिथे येणार आहेत. तर मी माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.